मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सर्वसामान्य महिला इथे शिलाई काम करीत कुटुंबाला देतात आधार. गेली वर्ष झाले कातरखटाव तालुका खटाव येथे विश्वराज गारमेंटच्या माध्यमातून सर्वसामान्य महिलांच्या हाताला रोजगार मिळत आहे. शिलाई काम करीत असताना या कामात नवीन उद्योग, नवीन कामाचा चांगलाच अनुभव येत असल्याने इथे काम करणाऱ्या महिला समाधानी दिसून येत आहेत. कातरखटाव येथील सोनम युवराज बागल यांनी गेली एक वर्ष झाले गरजू महिलांच्या हाताला खेडेगावात काम देण्याचा प्रयत्न केला आहे. आधुनिक शिलाई मशीन आणून 7 महिलांना घेऊन गारमेंटच्या माध्यमातून शिलाई उद्योग सुरू करण्यात आला. आता सध्याला 10 ते 15 महिला या ठिकाणी शिलाई काम करीत आहेत. या महिला जास्तीत जास्त काम करून मानधन पदरात पाडून घेत आहेत. या ठिकाणी अजून खूप महिलांनी कामासाठी आपली नोंद करून ठेवली आहे. सर्वसामान्य महिलांना कुटुंब चालवण्यासाठी शिलाई मशीन हा खेडेगावातील उद्योग फार मोठा आधार वाटत आहे. मुलांचे शिक्षण, घरखर्च, त्याचबरोबर इथे एक शिलाई कामात वेगळं काहीतरी शिकायला मिळत असल्याने इथे काम करणाऱ्या महिला एकंदरीत समाधानी आहेत. जागतिक महिला दिनानिमित्त येथील सर्व काम करणाऱ्या महिलांनी हॅपी वुमन्स डे साजरा करून केक कापण्यात आला.
जागतिक दिन, महिला जागतिक दिन केक कापून साजरा केलेला आहे. तर इथं गेली वर्ष झालं विश्वराज गारमेंट्स ही संस्था एक शिलाई काम चालू असते महिलांचं. तर आपल्यासमोर संस्था चालक आहेत, तर काय सांगाल तुम्ही? बोला.
माझं नाव सोनम युवराज बागल. मी विश्वराज गारमेंट एक वर्षापूर्वी स्थापन केलं आहे. गरजू महिलांसाठी काम मिळवून देण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे.
अच्छा.
10 लेडीज आहेत.
हां, बोला बोला बोला.
त्यांना काम
त्यांच्या हाताला तुम्ही रोजगार दिला आहे 10 महिलांच्या.
हां,
हां, पुढे आता इथून ह्याच्या मागे किती महिला होत्या?
पहिल्या 7 महिलापासून सुरुवात केली.
7 महिला.
आता 10 महिला आहेत.
हां हां, बरं.
इथून पुढे 25 महिला उपक्रम चालू ठेवायचा आहे.
म्हणजे अजून महिला नोंद आहे तुमच्याकडे?
महिलांना 25 महिलांची नोंद आहे.
नोंद आहे.
ते चालू ठेवण्याचा प्रयत्न करेन आणि गरजू महिलांसाठी कंटिन्यू काम करण्याचं स्वप्न आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही एक फार चांगला इथं ग्रामीण भागात एक गारमेंट्सच्या ह्याच्यातून उपक्रम राबवता. तर नाविन्यपूर्ण म्हणजे करणं हे जो काम आहे तुमचं, तर काय सांगाल तुम्ही?
बोला.
सुरुवातीपासून आम्ही ते काम करतो.
हां, काय तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही वर्ष झालं काम करता?
हं. खूप छान वाटतं इथे काम करताना. हां, आणि महिला खूप छान आहेत, म्हणजे एकत्र असं काम करताना महिला खूप म्हणजे मिसळून राहतात सगळ्या किंवा असं एकामेकीला सपोर्ट करतात कुठल्याही गोष्टी.
हां. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ग्रामीण भागात ह्याच्या अगोदर असं गारमेंट्स होतं का इथं?
नाही, नाही.
नव्हतं. म्हणजे हे एक विशेष आहे.
आधी कधी म्हणजे असं काही नव्हतंच गावात.
हां.
महिलांसाठी एक चांगलं काम सुरू केलं आहे त्यांनी, मॅडमनी.
बरं.
खूप छान आहे म्हणजे असं आणि महिलांसाठी काहीतरी आपलं थोडंसं हे काय म्हणतात ते, हां, वेगळं काहीतरी करण्याचं.
वेगळं.
महिलासाठी एक रोजगार निर्माण करून दिला त्यांनी आणि ग्रामीण काहीतरी वेगळा उपक्रम राबवला.
हां. हां. हो, महिलांच्या हक्कांसाठी काहीतरी थोडंसं.
अच्छा, काय सांगाल तुम्ही? बोला.
मी इथे येऊन झाले मला 2-3 महिने झाले. पण असं वाटतं की खरंच मॅडमने इथं काहीच असं छानपैकी केलं.
अच्छा, हां.
एक एका खेड्यागावात असं करणं म्हणजे एका स्त्रीला हां लय मोठं हे आहे.
एक रोजगार मिळवून दिला.
आम्ही अशा मॅडमना मी खरंच thank you म्हणलं पाहिजे की काहीतरी गरीब स्त्रियांसाठी घरी बसून काहीतरी लेडीज आहेत त्यांना की बाबा शेती नाही काही नाही आहे, त्या महिलांच्यासाठी सुद्धा ही एकदम छान काम आहे,
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां.
चांगला उपक्रम आहे.
त्यांनी यावं. हं?
चांगला उपक्रम.
एक आज जागतिक महिला दिन आहे, तर काय सांगाल? गेली वर्ष झाली तर तुम्ही काम करताय या गारमेंट्समध्ये, काय वाटतंय महिला दिनानिमित्त काय बोला आणि महिलांना काय एक संदेश द्याल तुम्ही जर चांगला उपक्रम?
हं.
तुम्ही आज घरचे उद्योग बघून हे सगळं बाहेरचे उद्योग करता.
घरचं बघून छान वाटतं इथं आल्यानंतर, फ्री वाटतं.
हां. अच्छा.
काम केल्यानंतर कामाचा लोड असतो, पण घरचं एक वेगळंच वाटतं ना.
हां.
घरचं एखादं आपलं एखादं आपल्याला समजा दुःख वगैरे आहे, ते इथं आल्यानंतर सगळं विसरून जायला होतं.
अच्छा अच्छा. वेळ निघून जातो आणि अनुभव येतो, कामाचा अनुभव येतो नवीन.
छान वाटतं. कामाचा अनुभव येतो. वेगवेगळं काम शिकायला भेटतं.
काहीतरी नवीन शिकतोय आम्ही, असं काहीतरी असं वाटतं.
अच्छा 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 अच्छा.
छान वाटतं पण.
शिकण्यासाठी भरपूर आहे.
शिकण्यासाठी भरपूर आहे.
भरपूर आहे.
भरपूर आहे.
हां.
प्रत्येक महिलेचा बर्थडे सेलिब्रेशन करते आणि आमच्या मुलांना पण भरपूर सपोर्ट झाला की बाबा शिक्षणासाठी कुठलं हे चार पैशांचा आधार होतो आहे, आमच्याकडून पण थोडंसं हे होते, घरी पण हातभार लागतो आहे ना पैशाचा, चार पैशाचा, त्याच्यामुळं थोडंसं भारी आहे की ह्यांनी चालू केल्यामुळं थोडंसं हे मिळालं आम्हाला की बाबा ना महिलांसाठी पण स्वतःसाठी पण चार पैसे आपण खर्चू शकतो, ठेवू शकतो, त्यासाठी.
अच्छा, हां. अच्छा, हां.
Women's Day.
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचे खूप खूप आभार की त्यांनी आज आम्हाला साथ दिली म्हणून आम्ही आज इथेपर्यंत
साथ देणारे त्यांचे हसबँड आणि त्यांचे
अच्छा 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 अच्छा.
आलोय.
सासरे, त्यांना बी आमच्याकडून खूप खूप अभिनंदन.
आणि
नाही, चांगलं कार्य आहे,
त्यांना बी
आज त्या होत्या म्हणून आम्ही इथेपर्यंत येऊ शकतोय,
चांगलं आहे. ग्रामीण भागात
या की सर तुम्ही दोघं पण.
काम करू शकतोय.
गारमेंट नव्हतंच इथे आणि हा उपक्रम चांगलाच आहे तसा.
हां, नव्हतं आणि त्या आहेत म्हणून आम्हाला भरपूर असं हे झालंय की बाबा नो एक हे झालं की बाबा बाहेर पडलं पाहिजे घरातून,
आम्ही एक फॅमिली सारखं आहे असं वाटतंय आम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा.
काहीतरी केलं पाहिजे. त्यांच्यामुळे आम्हाला भरपूर असं उमेद मिळाली की बाबा केलं पाहिजे.
उमेद मिळाली. तुम्ही जागतिक महिला दिनानिमित्त केक कापताय, जरा मोठ्याने पुन्हा म्हणा सगळ्यांनी.
Happy
हां.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.